आपल्या जवळचा, आपल्या घरातला, आपल्या नात्यातला किंवा आपल्या कुटुंबातला असा एखादा शत्रू असेल जो आपल्याला भयंकर त्रास देत असेल आणि अशा शत्रूला तुम्हाला तुमच्या आयुष्यातून कायमचं संपवायचं असेल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर कितीही मोठा असणारा शत्रू जो तुम्हाला सतत त्रास देत असेल, जो सतत तुमच्या मागे काहीतरी षडयंत्र रचत असेल, प्रत्येक कामात तुम्हाला अडचण आणत असेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला विघ्न आणत असेल, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती रोखत असेल, समाजात तुमचा अपमान करत असेल, घरात तुम्हाला कमी लेखत असेल, बघा अशा कुठल्याही शत्रूला नष्ट करण्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये जी वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती फक्त एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरात आणायची आहे. ही एक वस्तू घरात आणून ही एक वस्तू अभिमंत्रित करून जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवली, या 11 दिवसांमध्ये तुमचा कितीही मोठा असणारा शत्रू जो तुम्हाला सतत त्रास देत होता तो शत्रू क्षणात नष्ट होईल. ज्याची पीडा तुमच्या पाठीमागे वर्षानुवर्षांपासून चालू होती ती पीडा कायमची दूर होईल. तुम्ही आत्तापर्यंत असंख्य पीडा बघितल्या असतील. कधी बाहेरील पीडा असते, कधी नजर पीडा असते, म्हणजे नजर बाधा असेल, बाहेरील बाधा असेल, जादूटोणा असेल, असंख्य बाधा बघितल्या असतील. त्या सगळ्या बाधांमध्ये सर्वात जर भयानक बाधा कुठली असेल तर ती आहे शत्रुबाधा. कारण बघा, शत्रू बऱ्याच वेळा आपल्याला मित्र बनवतो आणि मैत्री करून हाच शत्रू आपल्या पाठीत, आपण म्हणतो ना की खंजीर खूप असतो. आपण म्हणतो की माझा हा खूप जवळचा मित्र होता, ज्याला अगदी मी माझ्या घासातला घास भरवत होते, त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी करत होते, पण तो माझा शत्रू बनलाय. असा शत्रू खूप भयंकर असतो. बघा, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला खूप जीव लावतो, ती व्यक्ती दुरावते, ती व्यक्ती आपल्याबद्दल समाजात किंवा चार लोकांमध्ये आपलाच अपमान करते, समाजामध्ये आपल्याबद्दल काहीतरी वाईट साईट बोलते, आपल्याला प्रत्येक कामात काहीतरी इडापिडा म्हणजे पोहोचवण्याचा प्रयत्न करते किंवा बऱ्याच वेळा जादूटोणा, तांत्रिक बाधा करून आपल्याला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करते, तेव्हा अशी शत्रुत्व किंवा असा शत्रू आपल्या आयुष्यातून त्याच वेळी दूर करणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहितीही नसतो. आपल्याला शत्रुबाधा झाले माहिती, माझ्या पाठी काहीतरी शत्रूचा त्रास आहे, जादूटोणा होतोय, सतत घराच्या समोर कोणीतरी लिंब फेकतंय, व्यवसायाच्या समोर काहीतरी कोणीतरी करणी करतंय, तुम्हाला माहिती आहे की हे सगळं केलं जाते, पण तो शत्रू माहिती नाही. मग असं माहिती असणारा शत्रू किंवा माहिती नसणारा कुठलाही शत्रू नष्ट करण्यासाठी हा जालिम उपाय. आता हा उपाय आपल्याला कुठल्याही अमावस्येला करायचा आहे. अमावस्या ही बाधा दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आणि शत्रूचा खत्मा करण्यासाठी ही अमावस्या तिथी अत्यंत प्रभावी मानली जाते. म्हणून कुठल्याही अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी रात्री 6च्या पुढे, म्हणजे संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे कोहळा. आता म्हणाल ताई आमच्याकडे कोहळा नाही मिळत, थोडंसं शोधा, 1 महिना थांबा, 15 दिवस थांबा, थांबा, कुठेही शोधा, तुम्हाला कुठेही भेटेल. बघा, कोहळा तुम्हाला कुठल्याही पूजेचं जे साहित्य मिळतं त्या दुकानातही मिळेल किंवा गावाकडे काही घरं असतात तर त्यांच्याकडेही तुम्हाला हा कोहळा मिळून जाईल. एक कोहळा घ्यायचा आहे आणि 7 लोखंडाचे खिळे, 7 लोखंडाचे खिळे आणि एक कोहळा. अमावस्या तिथीला सगळ्यात पहिले जो कोहळा घेतलेला आहे तो कोहळा एका काळ्या रंगाच्या वस्त्रावर म्हणजे कापडावर ठेवायचा. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यावरती कोहळा ठेवायचा आणि काळ्या रंगाचा कोळसा घ्यायचा. जे लोक इस्त्री लॉन्ड्री ज्यांची असते त्यांच्याकडेही कोळसे मिळून जातील. जे लोक चूल पेटवतात त्यांच्याकडेही कोळसे सहज असतील आणि जे लोक वीटभट्टी वगैरे चालवतात तर त्यांच्याकडेही कोळसे असतील. काहीही करा पण एक कोळसा खरेदी करा, म्हणजे कोळसा आपल्या घरी आणा. त्या कोहळ्यावरती कोळशाने आपल्या शत्रूचं नाव घ्या, जे काही तुम्हाला नाव माहिती असेल ते. आता शत्रूचं नाव माहिती नाही पण शत्रू माहिती आहे तर फक्त शत्रू असं तुम्ही लिहिलात तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे <coughs> तर जे 7 लोखंडी खिळे, तुम्ही लोखंडाचे खिळे किंवा लोखंडाच्या चुका घेतल्या तरीही चालेल. दोघांपैकी जे काही तुम्ही खिळे किंवा चुका जे काही तुम्ही घेतलेले आहेत ते तुम्हाला त्या कोहळ्याला टोचायचे आहेत. कसेही उभे, आडवे, त्रिकोणी, गोल, चौकोनी, कसेही संपूर्ण त्या कोहळ्यामध्ये फक्त तुम्हाला हे लोखंडी खिळे तुम्हाला टोचायचे आहेत. आणि बघा, पहिला खिळा आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि जो मंत्र मी तुम्हाला सांगते तो मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय, ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय सुहास, ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय नंदिनी, ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय चंपा, ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय योगिता, ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय चंद्रकला, ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय शत्रुत्वः. तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव शेवटी घ्यायचं आहे. ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय सुहासनी, ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय केतन. म्हणजे ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घ्या. समजा तुम्हाला शत्रू माहिती नसेल तर तुम्ही शत्रुत्व असं म्हणा. तुम्ही त्या नावाच्या ऐवजी ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय शत्रुत्व फक्त एवढं म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक खिळा त्या कोहळ्याला टोचत असताना हा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. 7 वेळा 7 खिळे टोचत असताना 7 वेळा तुम्हाला हाच मंत्र टोचायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, खिळे तुम्ही कसेही त्या कोहळ्याला टोचू शकता.
आता 7 खिळे टोचलेला हा कोहळा काळ्या रंगाच्या कापडात तुम्हाला बांधायचा आहे. ब्लाऊज पीस किंवा मोठंच वस्त्र घ्या, जेणेकरून तो कोहळा त्याच्यामध्ये व्यवस्थित बांधला जाईल. आता हा कोहळा त्याच्यामध्ये बांधल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातात किंवा तुमच्या दोनही हातांमध्ये तुम्हाला ते पकडायचं आहे. पकडल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो त्या मुख्य प्रवेशद्वारावर 7 वेळा हा कोहळा उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर तो घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर त्या काळ्या रंगाच्या कापडातच 5 ते 10 मिनिटं ठेवायचा आहे. किती? 5 ते 10 मिनिटं. त्या क्षणात तुमच्या घरात असणारी सर्व बाधा, नकारात्मकता, जे काही शत्रूंचा त्रास असेल ते 5 ते 10 मिनिटांमध्ये त्याच्यामध्ये खेचलं जाईल. कारण कोहळा हा नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि पीडा संपवण्यासाठी इतका प्रभावी असतो की क्षणात तो आपल्या आयुष्यात असणारी जी काही पीडा असेल तर ती नष्ट करतो. आता हा कोहळा घराच्या बाहेर 5-10 मिनिटं ठेवून झाला की त्याच्यानंतर तो तुम्हाला तुम्हाला घराच्या समोर सरळ चालत जायचं आहे. जिकडे एखादं मोठं शेत असेल, एखादी पडकी जागा असेल, माळ असेल, कचरापेटी असेल, काही असेल, काहीतरी मोकळं, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा कोहळा घेऊन जायचा आहे आणि अशा ठिकाणी तुम्हाला हा कोहळा टाकून द्यायचा आहे, फेकून द्यायचा आहे. जाईपर्यंत, फेकेपर्यंत कुणाशीच बोलायचं नाही, येईपर्यंत पण कुणाशी बोलू नका. घरात येण्यापूर्वी फक्त पायावर पाणी घ्या, स्वच्छ हातावर पाणी घ्या. घरात आल्यानंतर एक गोमूत्राची बॉटल घ्या आणि संपूर्ण घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडं थोडं गोमूत्र शिंपडा. बघा, हा उपाय नेहमी करायची गरज नाही, फक्त एक अमावस्या हा उपाय केला कितीही मोठ्या शत्रूचा नाश होईल. कितीही मोठा शत्रू तुम्हाला म्हणजे कितीही त्रास देत असेल तर ते क्षणात निघून जाईल. आता नाश होईल म्हणजे तो मरेल किंवा त्याला काहीतरी होईल असं अजिबात होणार नाही, तर त्याच्या वृत्तीचा नाश होईल. जो त्रास देत होता ते त्याचं त्याच्यावर उलटलं जाईल. जे तुमच्या पाठी करायचा प्रयत्न करत होता ते तिथून पुढे त्याच्या पाठी होईल. आणि त्याच्यानंतर बघा, त्याने कितीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, काहीही केलं, त्याचा काहीच परिणाम तुमच्यावरती होणार नाही. जो कुठला शत्रू सतत तुम्हाला विघ्न आणत होता ती विघ्नबाधा जे काही होतं ते कायमचं नष्ट होईल. तिथून तुम्हाला असंख्य पटीने अनुभव येईल, यश मिळेल, प्रगती होईल, सगळं छान आणि ठीक होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, बघा नक्की करा.